नमस्कार सगळ्यांना, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Supriya Shinde Vlogsमध्ये. मी आणखी एक नवीन माहितीपूरक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत ह्या जर्मनच्या भांड्यांवरती जमलेली काळी कशी मिटवायची तर किंवा साफ कशी करायची. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कोणतंही वॉशिंग पावडर. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते वॉशिंग पावडर घेऊ शकतात. तर मी इकडे कपड्यांचं घेतलेलं आहे दोन चमचे. तर त्याच्यानंतर ना आपल्याला लागणार आहे कोलगेट टूथपेस्ट. तुमच्या घरामध्ये कोणतंही अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर बघा, मी अगदी थोडंसं इथं कोलगेट घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे इकडे सगळ्यात महत्त्वाचं हार्पिक. तर कोणाकोणाला हार्पिकची ॲलर्जी असते तर ह्या गोष्टीचा उपयोग करताना तुम्ही हातामध्ये ग्लोव्ज यूज करायचे आहेत. तर हार्पिक घेतलेला आहे आणि ह्याचा उपयोग अशा कंटेनरमध्येच करायचा आहे. आपले प्लास्टिकचे जे यूज अँड थ्रो कंटेनर असतात त्याच्यामध्ये, स्टील किंवा लोखंडाच्यामध्ये घ्यायचं नाही. आणि इथं मी यूज करणार आहे लिंबू सत्व, लॅक्टिक ॲसिड ज्याला म्हणतात ते घेतलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत दोन वाट्या पाणी. तर बघू शकता तुम्ही इकडे मी थंड पाण्याचा उपयोग केलेला आहे. तर इकडं मी जवळपास एक वाटी किंवा हां एक वाटीच पाणी यूज केलेलं आहे. तर नंतर ना पाणी मिक्स करण्या केल्याच्या नंतर ना हे स तिन्ही चारही पदार्थ एकमेकांबरोबर रिॲक्ट करायला लागतात आणि हे असं फ्लफी असं मिश्रण होतं. बघू शकता तुम्ही, जो आपला हेअर कलरचा ब्रश आहे जो की आपण टाकून देणार आहोत, याचा उपयोग आपण इकडे करणार आहोत. हे मिश्रण बघा मस्त असं फ्लफी झालेलं आहे आणि आपल्याला अशीच क्वांटिटी पाहिजे आहे याची. थोडंसं पाच मिनिट ठेवायचं आहे, डायरेक्ट यूज करायचं नाही आहे, कारण हे मिश्रण खूप फ्लफी झालेलं होतं. तर बघा बघू शकता तुम्ही ज जर्मनचे भांडे ठेवून ठेवून असे घाण व्हायला लागतात आणि हे घासायला अतिशय त्रास होतो. ह्याच्या काळेपणा जमलेला असतो तो घासायला खूप त्रास होतो. तर ह्या ब्रशच्या सहाय्याने मी पूर्ण भांड्या म्हणजे डब्याच्या झाकणाला हे मिश्रण सगळीकडे लावून घेते आहे. तुम्ही जर ब्रशशिवाय कम्फर्टेबल असाल किंवा तुम्ही हातामध्ये ग्लोव्ज घालून लावू शकता तर तुम्ही ते पण करू शकता. तर मी इकडं ब्रशच्या सहाय्याने सर्वीकडं लावून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे आणि एक पाच ते पाच मिनटं खूप झालेली आहेत, पाच मिनटं ह्यांना तसंच ठेवायचं आहे. तर इकडे झाकणाला लावून घेतल्याच्या नंतर ना मी इकडे डब्याला सुद्धा लावून घेते आहे बघा.
डब्याला लावून झाल्याच्यानंतर एक पाच मिनिटांनी ह्याला घा घासून घ्यायचं आहे. म्हणजे आता इकडे मी डायरेक्ट ह्या मिश्रणाचा वापर करून डब्बा आणि झाकण दोन्हीही क्लीन करायला घेते. तुमच्याकडे ताराची घासणी असेल तर ठीक आहे, नंतर जो आपण साधा स्पंज वापरतो तो जो भांडी घासण्याच्या साबणाबरोबर येत असेल तर जो आपल्याकडे नेहमीचा जो स्पंज असतो भांडी घासायचा त्याचा पण इकडे यूज करू शकता. तर बघा मी दुसरं काही घेतले नाही, ह्याच मिश्रणाच्या शा साहाय्याने मी पूर्ण डब्बा आता क्लीन करून घेणार आहे. आणि एक पाच ते दहा मिनिटांमध्ये ह्याच्यावरचा जो काळापणा आहे तोही निघून जातो आणि डब्बा अगदी नवीन नवीन दिसतो. तर ह्यामध्ये तुम्ही जर्मनचे जेवढेही आपल्या घरात भांडे असतात त्या ते साफ करण्यासाठी ह्या लिक्विडचा उपयोग करू शकतात. बघू शकता तुम्ही कसल्याही प्रकारचा म मला इथं वेळ लागत नाही आणि किंवा कसल्याही प्रकारची मेहनत नाही. एक दोन मिनिटामध्ये डब्याचं झाकण मस्त क्लीन झालेलं आहे. तर आता इकडे मी डब्बा क्लीन करायला घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. खालून वरून दोन्ही बाजूने मी डब्बा क्लीन केलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते की डब्यावरचा काळेपणा माझ्या हातावर लागलेला आहे किंवा डब्यावरतीही दिसतो. तर हे खूप छान एक फॉर्म्युला किंवा सोल्युशन आहे ज्याच्याने की आपले जर्मनचे डबे घरातले खूप चकचकीत आणि नव्यासारखे दिसतात. तर तुम्ही जस जेवढे तुमच्या घरात भांडे असतील त्यानुसार ह्याची क्वांटिटी वापरू वाढवू शकतात. आणि बघा बघा आतल्याही बाजूनं मी क्लीन, आता आपण रिझल्ट बघूया. मी इकडे डब्बा धुवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही किती क्लीन डब्बा निघालेला आहे, कसल्याही प्रकारचा वेळ लागलेला नाही आहे. झाकणसुद्धा अगदी चकचकीत निघालेला आहे. तर घरामध्ये जेवढेही भा जर्मनचे भांडे असतात त्याचा उप त्याच्यासाठी तुम्ही हे उपयोग करू शकता. तर व्यवस्थित डब्बा धुवून घ्यायचा आहे, कुठेही हे सोल्युशन राहता कामा नये. तर ऑल माझं पूर्ण धुवून झालेलं आहे आणि हा बघा हा हा आहे फायनल रिझल्ट. एकदम तुम्हाला इकडे फोटोत कुठेतरी दिसत असेल आधीचा डब्बा कसा होता आणि आता डब्बा कसा क्लीन झालेला आहे. अगदी साधी सोपी सरळ पद्धत आहे. एकदम डब्बे किंवा कोणतेही जर्मनचे भांडे मस्त चकचकीत निघतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक.